नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या, तर ऑगस्ट महिन्यातही 3 नवीन कार्यक्रम सुरू होणार आहेत. मात्र या मालिकांसाठी जुने कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. त्यात झी मराठी आणि स्टार प्रवाह या वाहिन्यामध्ये TRPची मोठी शर्यत पाहायला मिळते. TRPमध्ये वर राहण्यासाठी या वाहिन्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणताना दिसतात. मात्र त्यांना टक्कर देतं ते कलर्स मराठी. सध्या कलर्स मराठीचा TRP कमी असला तरी तो लवकरच वर येणार आहे, कारण कलर्सवर लवकर बिग बॉस मराठी सुरू होणार आहे. मराठी वाहिनीवरील कथाबाह्य कार्यक्रमापैकी सगळ्यात लोकप्रिय ठरलेला कार्यक्रम म्हणजे बिग बॉस मराठी. कलर्स मराठीवरील या कार्यक्रमाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात. बिग बॉसच्या घरात होणारे टास्क, त्या घरात येणारे कलाकार, त्यांचे स्वभाव, त्यांचे 90 दिवस हे सगळंच प्रेक्षकांना मोठ्या उत्सुकतेने पाहतात. बिग बॉसच्या घरात होणारे टास्क, त्यात होणारी भांडणं, यात चूक कोण बरोबर कोण यांचा लेखाजोखा प्रेक्षकांकडे असतो. तर त्या स्पर्धकांना वठणीवर आणायला असलेला होस्ट हे सगळंच प्रेक्षकांना आवडतं. आता हा कार्यक्रम लवकर सुरू होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कलर्स टीव्हीवर सलमान खान यांचा बिग बॉस 19 सुरू होणार आहे. ऑगस्ट महिन्यात हा कार्यक्रम सुरू होईल, ज्याचा होस्ट सलमान खान आहे. हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेच बिग बॉस मराठीचा सीझन 6 सुरू होणार आहे. म्हणजे बिग बॉस मराठी हा येत्या नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे यावेळेस बिग बॉस मराठी 6 यासाठी प्रेक्षकांना नोव्हेंबर महिन्याची वाट पाहावी लागणार आहे.